अगं सारिका, कशी आहेस? अगं मी बरी आहे, तू कशी आहेस? कधी आलीस? कालच आले.
ये ना, बस ना, चहा करते.
अगं एवढी फॉर्मॅलिटी काय करतेस?
अगं तू बऱ्याच दिवसांनी आली आहे ना म्हणून विचारते.
बरं तू कशी आहेस? आई बापू कसे आहेत?
अगं मी मस्त आहे, सगळे चांगले आहेत. तू सांग कशी आहेस आता?
अगं कालच आले, आता पप्पा नाही जाऊन देणार मला परत.
हो का? म्हणजे तू आता इथंच राहणार?
हो.
सागऱ्या, ही मोना सारीच्या घरी काय करते रा?
अरे ती तिची मैत्रीण असेल, आली असेल तिच्याकडं.
आणि तुला बरं माहित?
गप रे.
सागऱ्या, अरे इकडे आलाय बघ.
ए मोना, इकडे काय करतीये?
काय नाही दादा, सारिकाकडे आली आहे.
घरी जा घरी. ओय इकडे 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 रे, इकडे रे, तू काय नाही करत, इकडे ये. काय करतोय?
काहीच नाही.
काय नाही.
अरे पण इथं काय करताय तुम्ही?
आम्ही
हा, त्याच्या पायाला गोळा आला होता.
हा गोळा आलाय, गोळा आलाय.
लई शहाणा गोळा येतोय.
अगं हा तर कालपासूनच मागे लागलाय माझ्या.
काय?
हो ना. अगं काल थोडासा चिखल उडाला तर शिव्या देत बसला.
ते पम्या तसलंच आहे मेलं.
अगं हा नाही, अजून एक दुसरा मुलगा होता, तो नाही काय बोलला.
ए कोण होतं रे सोबत?
रावल्या.
ए अगं तसं चांगला आहे तो.
ए हसायला काय झालं? अगं किती विचित्र मुलं आहेत ही. काल पाहिलं ना मी.
अगं तसं काही नाही.
अरे पम्या, तुझं वय काय, तू करतोय काय?
तुला.
ए बोललीस ना मधी झिपरे.
ए गप्पा बसा, चालले मी घरी.
ए पोरा, ग्लास आण मला, ग्लास प्यायला. ए पोरा,
अरे तिथंच आहे की ग्लास.
ग्लास बरा. काय करतो तू?
काय नाही, झाडू मारून झालाय माझा, आणि तू आलाच का ढोसून?
अरे का तुझ्या पैकीची पितोय का माझ्या पैकीची पितोय मी? अरे राजा माणूस आहे आपण, तुला काय कमी आहे का? एवढा मोठा बंगला दिलाय तुला राहायला, अजून काय पाहिजे रे?
अरे आबा बंगला आणि हा, अरे कुठून काय बी पडतंय.
अरे बंगलाच आहे तो. अरे तू इथं बसलायस, तुझा तो जिगरी गावातनं पुरी घेऊन फिरतोय.
अरे कोण रा आबा?
अरे तो नाही वय, तो गावात हिरो बनून मिरवतो त्यो.
अरे आबा पण कोण?
अरे त्योच तो रावल्या आणि सारी एका गाडीवर असं चिटकून बसली होती, माझ्या समोरून अशी बुरकन गेली आणि तो बसला इथं.
काय बोलतोस आबा?
अरे मग तिच्या आईला गेलं एकदाच, माझी वाट मोकळी झाली. जाऊ दे तिकडे, आपण आपला कार्यक्रम करू. ह्याला हे नाही भेटलं ना अमृत तर अरे अरे काय बी आणलंय मी. वा, याची बी पैकी दिलं नाही तिच्या मायला, त्याला बी लावला चुना आज. ही गावातली लोक लय खराब आहेत, यांच्या नावाने टाकतो आणि हे पोरग बी याच्या बी नावाने टाकतो, ही याचा बी तुकडा. जाऊ दे.
झालं बाबा.
ए सारे, अगं कुठं चालली?
का तुला काय दुखतंय?
नीट बोलायचं भावाशी.
तुझ्या भावाला नीट बोलायला सांग आधी.
अगं असं राना रानाने एकटं एकटं फिरत नको जाऊ, चांगलं वाटत नाही असं.
तुला काय करायचंय? तू तुझं बघ ना. गावातल्या पोरींना त्रास देण्यापरीस काम कर थोडं. बापाच्या जीवावर उड्या मारतो नुसत्या.
ए सारे, बापाच्या जीवा उड्या मारीन नाही तर काही करीन, तुला काय ग?
रस्ता सोड मग.
अगं तुला सोबत येतो जरा, म्हणलो एकटी कुठं चालली आहेस तू?
काय ग सारे, काय झालं?
आला हे बघ, आला बघ मजनू.
विक्रिया, तुला किती वेळा सांगितलं गावातल्या पोरींना त्रास देऊ नकोस.
ए त्रास दे नाही तर काही करीन, तुला काय रे?
विक्रिया,
नीट राहा.
भाऊ
भाऊ शिस्तीत राहा तू.
तुला किती वेळा सांगितलं शेतात एकटी जात जाऊ नकोस.
होय रे, पण तू असल्यावर कोण काय करणार आहे मला?
हात काढ. तुझ्या जागी कोणती बी गावातली पोरगी असती ना, तिला बी मी असंच वाचवलं असतं.
असं आहे रे, तू स्वतःच वाचवतोय आणि स्वतःच ओरडतोय.
बरं बस गाडीवर, घरी सोडतो तुला.
अरे नाना इकडे इकडे.
नाही नाही चाललो मी.
अरे इकडे इकडे.
नाही नाही चाललो.
अरे इकडे ये तू, ये ये ये. बस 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 बस. तुला सांगतो नाना, अरे मी हाय म्हणून हे सगळं चाललंय बघ.
म्हणजे
बघ आता ही जर बाटली मी नाही पिलो तर का होईल सांग?
काय होईल?
अरे ही बाटली बनवणारा कारखाना बंद पडेल, त्याचे कामगार सगळे गरीब असतील, बायका पोरं उपाशी मरतील. तुला माहिती?
ए आबा, अरे काय चाललंय इकडे, काय करतोय?
काय नाही काय नाही, बसलोय आम्ही दोघं नाना आणि मी.
केलं वाटतंय चालू कार्यक्रम. अरे काय आबा, तुझ्या पोराच्या वयाचं आहे ते आणि त्याला बसला वय घेऊन.
तुला सांगतो रावल्या, माझी बायको मारती रे मला, म्हणून गावात तोंड दाखवायसाठी टोळी एकदम टोळी टोळी घेतो मी.
अरे किती खोटं बोलशील आबा, तुझी बायको दुसऱ्याच्या शेतात काम करतीन, घर चालवती, आणि तू आणि तुझं पोरग अरे तिला किती त्रास देता, सगळ्या गावानी बघितलं की.
तुझी शपथ रावल्या, आता नाही पीत, जा तू जा, तुझी शपथ आता नाही पीत, जा.
अरे आबा, अशा किती शब्दा घेतल्या तू आणि किती मोडल्या.
ओके, शपथ घेतो, नाही पीत, जा तू जा, नाही पीत, जा. शपथ घेतो, जा, तुझा मी सोडली आता, जा.
ए अरे आबा, अरे ऐक माझं, दे सोडून ते. हा बरं चल येऊ का? आणि तेवढं कर.
हो आबा, ते पोरग चांगलं सांगून गेलं की तुम्हाला.
हे तू गप रे,
कशाला पेताय?
आतले लय पोरं येतात, लय सांगून जातात, मी कुणाचं ऐकायला काय ये का?
अहो तुम्ही माझी शपथ पण खाल्ली की,
अरे तू पण गेला उडत आणि तो पण गेला उडत, चल जा. अरे पोरांचं ऐकायला मी काय तुला असं वाटतो का? राजा माणूस आहे, राजा माणूस, राजा माणूस मी, राजा माणूस आहे मी, राजा माणूस आहे मी.
माझी पण शपथ खाल्ली की तुम्ही. जा बाबा, तुम्हाला काय करा करा तिकडे जा. चाललो मी पण घरी चाललो.
ए सागर, कुठे चाललास?
काय नाही, शेताकडे चाललो मी प्रमोद.
मी पण चाललोय.
ऐकायला येते आम्हाला, बोलला ना तू आता.
बोलली ना मधी.
ए
ए गप्प बसा. सागर, आम्ही पण शेतातच चाललोय, चल जाऊ बरोबर.
अरे सागऱ्या, तुला माहिती ना तू इकड्या.
हा.
ए कानात काय पुटपुटतोय?
हे सारे, तू डोक्यात जाऊ नको हा?
ए जा रे.
ए अरे गप्पा रे, अरे त्याला कोण घाबरतय, चला जाऊ. आता तसं पण तिच्या घराकडूनच जायचं आपल्याला.
चला.
हे सारे, मी एक विचारू?
ए, नीट बोलणार असेल तर बोल, नाही तुझं माकडागत नको बोलूस.
अगं मी काय म्हणतोय, तू माझी मैत्रीण आहेस का नाही? मला सांग, तू आणि राहुल्या गाडीवर कुठे गेले होते?
तुला का सांगू मी, त्याला भेटायचं होतं मला म्हणून आला होता तो.
अयो खरं होय?
मग मी काय खोटं बोलते होय? कधी कधी भेटतो की आम्ही. आणि तुझ्या का पोटात दुखतंय रे मेल्या?
तू काला मोठी अफसर लागून गेलीस होय?
ए काय झालं? बघ की तोंड उघडल तवा गटरच बोलतय.
अरे ही दोघं भेटली ना नुसती भांडत असतात बघ.
काळे.
सकाळी आरशात तोंड बघून नाही आलं वाटतं.
ए,
ए,
ए
तू सोड, अरे तू सोड.
मी कुठं धरलंय तुला?
तू धरला नाही म्हणून तर थांबलोय, नाही तर मग इथं गेमच केला असता. चल.
अरे शेतीकडे आहे.
तू चल ग.
अरे कशाला ते नादी लागत असतो रे?
अरे मी तिला काहीतरी बोललो का? सारखी भांडत असती माझ्या संग. अरे तुला माहितीये का, राहुल्या आणि सारिका एकाच गाडीवर गेलेत, ते बी खांद्यावर हात ठेवून.
काय बोलतो?
आणि मला सांग, राहुल दिसतोय का इथं? हाय काय? हाय काय हाय काय?
हा मग तुझा आबा आला असेल देशी लावून.
अरे मला सांग, माझा आबा जरी देशी लावून आला असेल तरी पण तो खोटं बोलणार हाय वय? आणि मला सांगा, इथं हाय काय राहुल? हाय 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 काय इथं? काय लागा मला सांग, राहुल दिसतोय का इथं? हाय काय राहुल? हाय हाय इथं हाय काय?
अरे तो शेतात असेल, चल जाऊ.
हा चल.
चल.